नमस्कार मंडळी, अर्पिता यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर खूप दिवस ब्लॉग बनवायला भेटला नव्हता. तर आता पूजा चालू म्हणजे पूजा आहे 25 तारखेला. तर माझे हळदी कुंकवाचे वगैरे ब्लॉग येतीलच, पण आज मी असा डेली ब्लॉग बनवते माझा. बघूया काय काय घडतंय. 5:15 झाले, ह्याला मी आत्ताच भरवलं आहे. आ मारतोय. <laughs> तर ह्याचा मार खाणं बघा कसा मारतोय. असा मी मार खात असते दिवसभर, त्यामुळे मी ब्लॉग काढत नाही. आणि आज बघू, अल्पेशला सांगते मी ब्लॉग कंटिन्यू करायला आल्यावरती. मी जेवण वगैरे बनवेनच, तेव्हा बघू काय काय घडतंय डेली रुटीनमध्ये. चला भेटूया आपण डायरेक्ट रात्री अल्पेश आल्यावर. अल्पेश आले ना, चहा देते अल्पेशला. मी बोललेली ना तुम्हाला की अल्पेशला आलेला ब्लॉग चालू करायला लावणार आहे मी. त्याला ब्लॉगमध्ये घेता येत नाही सगळं नीट. त्याला बोलते ब्लॉग बघत जा लोकांचे. मी लोकांचे ब्लॉग बघणार नाही असं बोलतो तो. बायकोचा पण ब्लॉग सांगून सांगून बघतो.
अजून करा बुराई.
तुला व्हिडिओच्या मागे ऐकायचंच आहे.
एवढं सपोर्ट करतोय तरी सुद्धा.
मग सगळं वाफारी मारते, बघ कसं गरम झालंय मला.
खिडक्या काय खोलत नाहीस मग?
विसरते. बाबू बघ फिरतोय तिकडे पल्लवीसोबत.
नाही.
गेला तिकडे, पुढे गेला. घे चहा घे.
Thank you.
आल्याला चहा भेटणं किती सुखाचं असतं नाही? एवढं गरम होतं. ए पल्लू, हाय हाय हाय. काय नाही काय नाही. हा हा हा. जेवण बनतंय, जेवण गरमीतनं,
लोकांना थंडी वाजते.
आणि मला गरम होतंय. <laughs> कसा होता सोयाबीन भात?
हा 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 हा, एक नंबर.
हे बघ, तुला बाहेर ठेवलं. आम्ही चहा पितो.
अगे अगे.
गरम आहे, नको.
<laughs>
तिकडून ये, तिकडून ये,
कोण आहे?
तिकडून ये.
कोणाचा फोन आहे?
आ? आ?
कपामध्ये देते तुला, तुझ्या कपात देते. धर घे.
त्यात चाय कुठे आहे पण?
काय नाही भेटले तर फेकून दे.
चहा नाही आहे, थांबा देते मी.
फूक मारून दे, फूक मारून दे.
नाही सांगत.
पिल बघ कसा चाय प्रेमी आहे तो पण. अरे बरोबर पिणार तो.
<laughs> तू टेन्शन नको घेऊ. तिकडून ये बाबू, चल.
लहानपासून चाय पितोय.
मी काय म्हंटल तुला की सोयाबीन भात खाल्लास की नाही?
एक नंबर होता.
मग सकाळीच मला आवडलेला. अरे या तिथे कुठे जाते?
राईस आमचा फेवरेट आहे.
आता जायचंय मला खाली.
जा, मी बोललो जायला तुला.
कंटाळा येतो रे रोज रोज खाली जायला. 3 दिवस झाले. पहिल्या दिवशी टॉप घेऊन आली.
जा जा, मार्केट फिरून या जरा, समजेल मार्केटमध्ये नवीन नवीन काय आलंय.
त्याच्या आधी पण कशाला तरी गेलेली पल्लवी सोबत. नंतरला तो टॉप मम्मीला होत नाही, मग परत जाऊन चेंज करायचं आहे मला.
ओके.
आपले ब्लॉग पडत नाहीत ना, जात नाहीत ना, म्हणून म्हटलं काहीतरी काढावं म्हणून चालू केलंय.
म्हणून
<laughs> भाजी कसली आहे माहितीये?
म्हणून
बटाटा वांग.
काकीना जेवण झालं का?
बाकी झालं काय जेवण? आमची समोरासमोर खिडकी. <laughs> हा हा
<laughs>
आमच्या ताईतली समोरासमोर खिडकी. <laughs> बट तुला आवडत नाही ब्लॉग मध्ये यायला
हा आमचा बट्टूस.
हर ब्लॉग मध्ये नका घेऊन जाऊ.
अरे हा, पण त्यांना सांगणं महत्वाचं आहे ना की हर एक कामाला म्हणजे
का रे? फेमस होशील.
माहिती आहे ना, कमेंट येतात.
हर एक कामाला सर्वात पहिला काय बोलतो.
<laughs> अरे एकदा आलेली कमेंट, काहीतरी विचारलं ना, ही बट्ट्याची चाळ आहे ना?
अरे हा, <laughs> फेमस आहे ना भाई.
मला माहित नाही कोणी कमेंट केलेली. कोणी कमेंट केली त्यांनी स्वतःचं नाव लिहा रे, कुठे राहते ते पण लिहा.
ना विरारपासून गोरेगावपर्यंत
एका पोरीची कमेंट होती.
फेमस आहे ना, विरारपासून गोरेगावपर्यंत.
कसला ब्लॉग चालू
डेली चहा पाण्याचा.
तो पिण्याचा आहे का? घे रे भाई.
बट्टे आज पबजी पासून लांब आहे.
का अपडेट आलाय म्हणून?
केला पण कधीच.
<laughs> ओके.
सकाळी बसलेला त्यासाठीच बसलेला.
हा,
<laughs> दुपारी बसलेला तिथे वायफाय. मी असा कसा, मी त्याला विचारते की हा इथे कसा बसून आज पबजी खेळतोय.
तरी बोलतोय बा, वायफाय असून पण अपडेट करायला.
वायफाय एकच जीबी आहे ना, ते केला असेल.
आज त्याने चायनीज लय खराब बनवलेलं,
मी काय केलं माहिती आहे का?
काय?
शिजवलं नव्हतं नीट.
हा काय?
अरे नाही म्हणजे ना शेजवान राईस होता ना, मग तो व्हाईट होता आणि रेड, म्हणजे ना व्हाईट पण दिसत होता पूर्ण.
हा लाईट वाईट होता.
हा काहीतरी वेगळंच लागत होता. आणि ते
त्याने
लाईट रेड, लाईट रेड असेल.
जाऊ दे, पोट भरायचं म्हणून खाल्लं मी.
हा, दित्याने समजलं बस झालं. ते मी नंतर मी विचार केला ते.
लाईट व्हाईट लाईट रेड होता.
हा, मी विचार केला, मी बोलले जाऊ दे, दित्याला समजलं बस झालं.
माझ्या मोबाईलमध्ये हँग होतो ना पबजी, तर मी काय करतो माहिती आहे? ॲप अनइन्स्टॉल करतो आणि पुन्हा डाउनलोड मारतो.
असं का?
अपडेट डायरेक्ट येतो, बाकीचे फाईल डिलीट होतात.
हा हा.
काय आलं?
अरे गेम चालत नाही ना, तर पबजी डिलीट मारतो आणि
हम्म हम्म हम्म.
मी घेऊ
पुन्हा प्ले स्टोअरला डाउनलोड मारतो.
खाऊ ना.
मग काय होतं?
साईज कमी होते त्या पबजीची.
अरे रे रे, काय दिवस आले. एवढा बेकार मोबाईल आहे का तुझा?
हा, माझा मोबाईल चांगला होता, होता चांगला म्हणजे, पण काय करणार,
हा, मी घेतला.
बाबाला विचार देऊ की नको, खाऊ की नको विचार त्याच्या बाबा.
कॉम्प्रोमाइज करना पडता है भाई.
चहा कशी आहे?
बाबाला विचार.
हाक मार पप्पांना.
एकदम मस्त तुझ्यासारखी.
पप्पा चॉकलेट खाऊ का?
गरम होतंय ना, चल बाहेर जाऊ. तसं पण मी भात निमरसा घातलाय.
हा, बाहेर खूप सर्व बाबूने हे केलेलं आहे.
पप्पाला विचार चॉकलेट खाऊ का?
बाबूचा काय पसारा असतोच घरात, ते काय एवढं दिसलं तर काय प्रॉब्लेम नाही.
पप्पाला विचार चॉकलेट खाऊ का?
काय खातोय?
चॉकलेट.
कोणी दिलं बाबू? नाम नाम नाम. काय काय? पप्पा बोल, पप्पा बोल, पप्पा बोल, पप्पा बोल. तसं नाही खायचं, खोलून दे.
काय नाही.
कैमरे में देख के हम कुछ नहीं बोलेंगे भाई.
आगे आगे.
खाईल नाही तर तो गिळेल.
कॅमेऱ्याला फुटेज देतो आपण, कॅमेऱ्याला फुटेज देतो तो.
काय काय?
अक्का नको खाऊ.
मी काय साफसफाई करत नाही, अल्पेश आल्यावर करतो सगळे. असं दाखवतोय तो कॅमेऱ्यात, बघ ना.
हो.
पण तू कसला ब्लॉग बनवते?
हे पण तू ह्याच्या ब्लॉग मध्ये विचारायची गरज आहे का, तू कसला ब्लॉग बनवते?
माहिती पाहिजे ना.
अरे डेली रुटीन मध्ये काय चालू असतं तुमचं हे?
हे घे भले ते.
अरे
अजून एक जण कमी आहे यांच्यामधले, ते येईल नंतर थोडा वेळाने.
हे घे, त्याला देऊ नको.
ही गाडी उचल.
काय आला?
चाललं बट्टू बाय.
चाललं.
नाही, राहू दे, ते बाबू केलं.
मी विचारेन नक्की हा, ती कोण होती म्हणून.
हा, बाबूला ही चॉकलेट भेटवलं आता तोपर्यंत.
काय कमेंट टाकली
ए ते बघ, ते घे त्याच्याकडनं, ते नको देऊ त्याला.
त्याला दिलंय चॉकलेट
नाही, फोडून दे, फोडून दे.
चॉकलेट मध्ये दिलंय. हातात चॉकलेट आहे.
ए ते बघ खाल्ला. हा, चॉकलेट खा तू.
ब्लॉग मध्ये बाबू, ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये जाशील.
कोण?
अरे
अरे वा, मालक आले, मालक आले, बट्ट्याचे मालक आले.
अरे ये ये, तुझीच कमी आहे, ये तू.
ये ये रे.
बाबू तू इकडे बाबू, ब्लॉग मध्ये येऊ नको, इकडे या.
काय एवढ्या लवकर तुझं कट नाही होणार.
चले बाबी, खाली जायचं.
जा.
चल जायचं खाली, चल बाबू. नाही.
पळतोय तो, येतच नाही.
पळतोय तो, येणार नाही.
ए, तुला चांदोमा नाही बघायचं? चांदोमा
चांदू मामा बघ, चांदू मामा.
चल चल.
नाही बोल, नाही इंटरेस्ट नाही.
ठोकर द्या, ठोकर, ठोकर द्या, ठोकर द्या, ठोकर, ठोकर, ठोकर.
किती गरम झालंय मला, गरम झालंय जाम. ए माऊला ठोकर, ठोकर.
मावला ठोकर, मावला ठोकर.
मेली ठो.
मम्माला, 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 मम्माला.
बघ कॅमेरा पकडून येवी, मला काय नाही झालं.
बाबू रील कर, असं कर.
ए चॉकलेट कोणी दिलं? ए अधुम काकीनी. मग आमच्या शेजारी येते.
हा, परत परत जोरात. ठा. इथं डोक्याला लाव, डोक्याला लाव.
ठा.
हे ठोकर. हा कर, डोक्याला लाव.
केस
टा.
थांब देते, थांब थांब.
मला हवाय, मला.
बाबाजी घेतलं बाबा.
तुला कसं माहिती आहे याच्यात आहे?
बाबू, माऊ कशी करते? गाणं कशी म्हणते?
नाही, आता नाही.
ते आहे नवीन.
हो हो, देणार, तुलाच देणार. किती चॉकलेट खातो रे बाबू, दात खराब होतील. हे आता असं चालूच राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण त्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला कशा प्रकारचे ब्लॉग आवडतात हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि जरा ब्लॉग बघा पूर्ण. ठीक आहे, चलो टाटा, बाय बाय.